रे कृष्णा तुपन खिचडी.
जेव रे कृष्णा जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
रुपयाचं पाट मांडला रे, चांदीचे ताट ठेवले रे. रुपयाचं पाट मांडला रे, चांदीचे ताट ठेवले रे. आळूची वडी दह्याची कढी, आळूची वडी दह्याची कढी. नंद
नंदना जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
सुंदर रांगोळी काढली रे, रव्याची खीर केली रे, बटाट्याची भाजी दैत्य मर्दना
जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
सोन्याची समई लावली रे, उदबत्तीचा सुगंध सुटला रे, केळीचं पान
कोशिंबिरी छान, केळीचं पान कोशिंबिरी छान.
वर्धना
जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव, जेव रे कृष्णा.
तळल्या रे, साखर तुपात घोळल्या रे, सुंदर
पेणी केळीची फणी,
सुंदर पेणी केळीची फणी, द्रौपदीच्या सखया
जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
श्रीखंडाची वाटी आणली रे,
चांदीची लोटी भरली रे,
बासुंदीचा गडू बुंदीचा लाडू,
बासुंदीचा गडू बुंदीचा लाडू.
मुरलीधरा
जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
पुरण पोळी घेवर.
पुरण कोसाळची वाणी तळली रे, पोळी घेवर बाण, रुक्मिणी वरा तुझे.
पुरण
जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव, जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
जिलबी गोड वाटली रे, पेढे बर्फी घातली रे, द्राक्षाचा घड आंब्याची फोड,
द्राक्षाचा घड आंब्याची फोड.
राधिकेच्या लाडक्या
जेव. जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव. जेव रे कृष्णा तुपन खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
तल्लीन मन माझे झाले रे, शरण तुला मी आले रे. दासी जनी
विनवी चरणी, दासी जनी विनवी चरणी,
प्रसाद पाणी
जेव. जेव रे कृष्णा तुपान खिचडी, जेव रे कृष्णा जेव. जेव रे कृष्णा तुपान खिचडी, जेव रे कृष्णा जेव.
सुगंध शीतल जलते निर्मल.